सुरुवातीला आपण दह्याची ग्रेव्ही करून घेतोय. दही आपण घेतलेलं आहे जवळजवळ एक अर्धी वाटी. गोड दही, फक्त आणि फक्त गोड दहीच वापरायचं. फ्रेश दही अगदी रात्री लावून सकाळी वापरण्या इतकं. त्यानंतर आपण त्यात कांदा एक मोठा ॲड केलेला आहे आणि ते आता हे दोनच आपण गोष्टी छान वाटून घेणार आहोत. इतक्या बारीक वाटून घेणार आहोत, अगदी दह्याचं टेक्स्चर येण्याइतपत अगदी छान बारीक वाटून घ्यायचं. पॅन घेतला आहे, त्यामध्ये आपण अर्धा टोमॅटो फोडणीसाठी दिला आहे. तेलामध्ये छान टोमॅटो परतून घ्यायचा व्यवस्थित. टोमॅटो फोडणीला दिल्यामुळे याला आणखी एक वेगळी चव येते. आता यामध्ये आपण काही गरम मसाले ॲड करणार आहोत. दालचिनी, काळे मिरे चार पाच, वेलची आपण एक ॲड केली, नंतर दोन तीन लवंगा, तमालपत्री आणि जिरे सर्वात शेवटी. जिरे अगदी अर्धा चमचाच घेतले होते मी. हे सगळे गरम मसाले टोमॅटोसोबत आपण छान परतून घ्यायचे. आलं लसूण पेस्ट आपण ॲड करतो आहे. एक चमचाभर आलं लसूण पेस्ट आपण ॲड केली. छान परतून घ्यायचं. त्यानंतर त्यानंतर आपल्याला कांदा खोबऱ्याचं जे आपलं वाटण असतं घरातलं रेग्युलर, ते वाटण ॲड करायचं आहे. हे देखील मी दोन चमचे घेतलेलं आहे. या कांदा खोबऱ्याची आपल्या जे चिकन ग्रेव्ही आहे तिला छान चव लागते, कारण दह्याची जी ग्रेव्ही केलेली आहे त्यामध्ये आपण फक्त कांदा, कच्चा कांदा ॲड केलेला आहे.
आपली ग्रेव्ही ॲड केली. छान हे देखील परतून घ्यायचं, लगेचच थिकनेस येतो, पाहू शकता. कांदा आणि दही याचं मिश्रण ते एकत्र असं छान दह्यामध्ये खूप असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि त्यानंतर मसाले ॲड करायचे. मसाले देखील यासोबतच आपण छान परतून घ्यायचे त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत. सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट यातला म्हणजे आपला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला या चिकनला आपल्याला वापरावा लागेल, कारण आपला बेस जो आहे तो थोडासा स्वीटनेसकडे जाणारा आहे. तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाला जरी वापरला तरी चालू शकेल, पण कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्यासोबत याची टेस्ट जास्त छान येते. अर्धा किलो चिकन मी घेतलं होतं, ते मी ॲड केलेलं आहे यात. छान मिक्स झाल्यानंतर यात आपण गरम पाणी ॲड करून घेतलं आहे. चिकन अगदी एक मिनिटभर आपण परतून घ्यायचं छान मसाल्यांसोबत आणि त्यानंतर गरम पाणी ॲड करायचं. कोथिंबीर देठांसह ॲड केलेली आहे मी, देठांची देखील छान चव उतरते. मीठ ॲड केलं. आपल्याला हवं तेवढं पातळ घट्ट आपण करू शकतो आपल्या आवडीनुसार. आणि छान दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. Thank you.